आता Maharashtra मध्ये चालणार आहे नवीन बसेस. तर बघू शकता अशा प्रकारे नवीन बसेस प्रत्येक बस स्टँडवर काही प्रमाणात आलेल्या आहे. सध्या आता मी आहे अमरावती Maharashtra मधील येथील बस स्टँडवर आणि जाणून घेण्याचा प्रयत्न करू की नवीन हे बस कशी दिसते. तर चला बघूया. तर ही आहे ती न्यू बस जे नुकतीच अमरावती बस स्टँडमध्ये आलेली आहे. अमरावतीच नाही तर महाराष्ट्राच्या अनेक बस स्टँडमध्ये अशा न्यू बसेस आलेल्या आहे. बघू शकता आता आपण बघत आहे बसेसचे बाहेरचे लुक बघू शकता अशा प्रकारे बघू शकता.
बघू
पुढून हे बस अशोक लेलँड या कंपनीची ही बस आहे आणि आता आपण बॅक साईडने सुद्धा ही बस बघूया की कशा प्रकारे ही दिसते. तर चला, तर बघू शकता मित्रांनो, बॅक साईडने अशा प्रकारे ही बस दिसते. मागे आपल्याला अशोक लेलँड असं लिहिलेलं दिसत आहे. त्यानंतर आपल्याला एस टीचा लोगो आणि महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ आणि मागे लालपरी असं लिहून दिसत आहे. ह्या बसमध्ये सामान कक्ष पण आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण आतमध्ये जाऊन ही बस बघूया. तर चला, आतमध्ये गेल्यावर अशा प्रकारची आपल्याला ही बस बघायला मिळेल. बघू शकता एकदम न्यू बस आहे. सीटची पन्नी पण नाही काढलेली आहे. लेफ्ट अँड राईट साईड दोन्हीकडे प्रवासी आपलं सामान ठेवू शकतात, त्याकरिता अशी अरेंजमेंट केलेली आहे. आता आपण सीट बघूया. सीट हे बसायला कम्फर्टेबल होती आणि मेन म्हणजे मागच्या सीटला सीट बेल्ट पण आपल्याला बघायला मिळते. बघू शकता, आता मी तुम्हाला ते लावून पण दाखवतो. सीट बेल्ट मागे हे चांगली गोष्ट आहे. जे लोक मागे बसच्या प्रवास करतात मागे बसून, त्यांना माहीत आहे की मागे कसे झटके लागते. त्यानंतर येथे एक इमर्जन्सी डोअर पण आपण बघू शकतो. बघू शकता हा आहे इमर्जन्सी डोअर, संकटकालीन मार्ग. बसचं छत तुम्ही बघू शकता अशा प्रकारे काही बनवलेलं आहे.
आणि अशा प्रकारे
प्रकारे पकडायला आपल्याला हँडल सुद्धा येलो कलरमध्ये दिलेला आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे याच्यात तर स्पीकर पण आपल्याला दिसत आहे, बघू शकता. आणि एल ई डी लाईट ते सुद्धा आपल्याला या बसमध्ये बघायला मिळत आहे. आणखी ह्या बसमध्ये इमर्जन्सीसाठी एक हतोडी पण ठेवलेली आहे. आता हतोडी कसाला, जर इमर्जन्सीमध्ये काम पडलं खिडकी वगैरे ब्रेक करायला, तोडायला, तर ही हतोडी त्यासाठी ठेवलेली आहे.
सीटच्या साईडले आपल्याला नाव पण दिसत आहे लिहून, जसं की राखीव, स्वातंत्र्य सैनिक, महिलांसाठी असे नाव आपल्याला बसमध्ये बघायला मिळते.
आता आपण बघणार आहे ड्रायव्हरची जागा. तर बघू शकता ही आहे ड्रायव्हरची बसण्याची जागा. गिअरबॉक्स, स्टेअरिंग, एकदम छान ही बस दिसत आहे. तर ही होती महाराष्ट्राची न्यू एस टी महामंडळची बस. तुम्हाला कसा हा व्हिडिओ वाटला मला कॉमेंटमध्ये अवश्य सांगा.